हाय गाईज, तर आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं काळ्या मसाल्यातील चिकन. जसं की तुम्हाला माहिती असेल, नगर जिल्हा म्हणजे काळ्या मसाल्यातलं जेवण यासाठी प्रचंड फेमस आहे. तर आपण त्याच मसाल्यामध्ये आज चिकन बनवणार आहोत. तो मसाला कसा बनवायचा हेही तुम्हाला समजेल. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काय आहे की कोंबडीसुद्धा आपल्या पोल्ट्री फार्ममधली आहे. कांदा, लसूण, जे काही मसाले आपण बनवणार आहोत ते सुद्धा आपल्या सगळ्या शेतातलेच आहेत. त्यामुळे खूप मज्जा येणार आहे, धमाल येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि त्याही व्यतिरिक्त मी प्रोफेशनल शेफ नाही आहे, त्यामुळे काही चुकलं तर माफही करा. आणि ॲज अ न्यूट्रिशनिस्ट म्हणून मला जितक्या काही चांगल्या हेल्दी रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचवता येतील त्या मी पोचवत राहील. तर जाऊयात पटकन आता कोंबडी पकडायला. Let's go. आता आपल्या फार्ममध्ये पुढेच पोल्ट्री आहे, तिकडे जाऊन आता पटकन कोंबडी पकडूयात. धरा, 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 धरा. आता कोंबडी पकडण्याचा प्रयत्न चालू आहे. बऱ्याचशा कोंबड्या आहेत तिकडे. आता जेवढ्या येतील त्याच्यापैकी आपण एक कुठली तरी पकडूयात.
खाली बस हा. काय यांना गाभण असेल का ती? खाली बस, खाली बस. जर कसली गाभण कसली.
तर तुम्हाला सगळ्यांना मला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगायची आहे की माझ्या आजींकडे खूप आधी मी लहान होते तेव्हा जवळपास 10 वर्षांपूर्वी खूप कोंबड्या होत्या ना आजी? किती कोंबड्या होत्या?
100 होते.
100?
नाही, पहिले 100 होते.
हा,
आमच्या काळात.
तुमच्या काळात 100 कोंबड्या होत्या तुमच्याकडे. अरे वा वा. नाही आ 2000 वरती गेल्या.
परत 2000. 2000 झाले.
नाही, हा फारच भारी व्यवसाय आहे, याचा आपण ब्लॉग नंतर नक्कीच बनवूयात. पण आता जेवणाची सोय करूयात. आता भाजीसाठी लसूण लागेल, तर मग लसूण घेऊयात आपल्या रानातला. कसं आहे ऑर्गॅनिक? शपथ, काय लागल्यात काय रे. तर चिकन होतोय तोपर्यंत कैऱ्या खाऊयात आपण. हा, हे पातेलं खराब होऊ नये त्याच्यासाठी याला माती लावली आहे.
झाडं लागते नाही
ठेवा आता.
का अशी ठेवायची?
नाही नाही, इकडे फेस करून. हो, ओके.
छोटे छोटे.
हो, छोटेच घेते. आता चुलीत घालण्यासाठी आपण सरपण गोळा करतोय. आमच्याकडे सरपण म्हणतात त्याला किंवा सरपान म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर दादांनी सांगितलंय छोटे छोटे, छोटे छोटे घेऊया. बस का एवढं?
हा बस.
I am so excited कारण की खूप हो, गाई माता हे पण माझी फेवरेट गाई खरं तर तिकडे आहे, ती व्हाईट वाली, पण ही पण छान आहे.
गाय घ्यायची का?
बाय the way खूप एक्सायटेड आहे. Let's go.
तिला पण.
उठेल ती, ती आराम करतीये, करू दे. चुलीची दिशा कुठल्या बाजूला असावी यासाठी माझ्या आजीने 10 वेळा जागा बदलली आहे चुलीची, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे. हे देऊ का?
थांब ना, ती बारीक आणून दे. त्या फरशी खाली. पेटून दे ना, आता पेटणारच आहे ना.
वा वा. आता पातेलं ठेवूयात आणि it's ready.
टाकून आलं.
चिकन मध्ये आता मीठ टाकायचं, त्यानंतर थोडीशी हळद. पहिले आपण मिठाचं चिकन बनवून घेणार आहेत, नंतर चुलीत वरती बघू इकडे.
मांड निघाले.
आता आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. अरे अरे आमची फरशी फुटली आहे खालची, त्याच्यामुळे चूल वायबल झाली आहे पूर्ण. अरे रे, एक 2 मिनिटामध्ये आपलं हे पाणी गरम होईल. आजीने फुल आज व्हिडिओ बनवणार आहे म्हणून एकदम शायनिंग टाईपमध्ये काय केलंय, ताटावर पाणी ओतलंय आणि मग त्यात आता ते पाणी ओतणार. तर असं एवढं काही प्रकार करू नका, शिस्तीत गरम पाणी बनवा आणि त्यात ओता.
ओके.
एक मिनिट, पाणी गरम होतंय ना होता. आता हे गरम पाणी चिकनमध्ये ओतलेलं आहे आपण. तर एक अजून 20 मिनिटं आपण हे चिकन शिजून देणार, म्हणजे आपलं मिठाचं चिकन तयार होईल. तुम्ही तसंही खाऊ शकता, पण जसं मी बोलली आहे आपण काळ्या मसाल्याचंच बनवणार. तर काळ्या मसाल्याचं चिकन किंवा मटण किंवा कुठली भाजी बनवण्यासाठी स्पेशालिटी म्हणजे हा कांदा आहे.
की या कांद्यामुळे त्याला खूप चव येते. आणि हा आता आपण चुलीमध्ये ठेवणार. तर तुम्ही गॅसवर बनवत असाल तर मग जाळी असते, तर ती जाळी वापरून हे असे कांदे भाजून घ्या. चुकूनही तव्यामध्ये कट करून भाजू नका. पूर्ण कांदे भाजले तर त्याची चव फारच वेगळी आणि मस्त लागते. तर आता आपण हे कांदे चुलीमध्ये घालूया.
बरोबर.
याच्यावर झूम करा थोडा. धूर. एकदा आता आपण मसाले बघूयात की काय वापरायचेत आपल्याला. तर डाळ घेतली आहे हरभऱ्याची, त्यानंतर खोबरं आहे, वाळलेलं खोबरं घ्या शक्यतो, लसूण जे की आपण आपल्या रानातून काढून आणलाय, ही डाळ पण आपल्या रानातली आहे, कोथिंबीर, नंतर हे कांदा मसाला आहे, मीठ आहे आणि हा आजींनी घरी केलेला मसाला आहे.
कांदा मसाला,
याच्याऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तर हा मसाला कसा केलाय ते आजींनाच विचारूयात. याच्यामध्ये काय काय घातलंय?
खोबरं आणि गरम मसाला, धने, हळकुंड, हावरी, लसूण.
अजून? ओके. ओके. बाय the way, हवरीला तीळ म्हणतात. नगर भागामध्ये हवरी म्हणजेच तीळ आहेत. आता या सगळ्याचं मिश्रण आपण या पाट्यावरती करणार आहोत. पाट्यावरती वाटणं म्हणजे
खूप छान.
छान नाही आजी, खूप मेहनतीचं काम आहे हे. एवढं हल्ली खरंच आपण करतो का? नाही करत, पण खरी चव यातच आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण डाळ पण भाजून घेऊ आणि हे खोबरं जे बारीक केलंय ते पण भाजून घेऊयात. त्यानंतर हे पाट्यावरती आपण वाटून घेऊयात वाटण.
मला लई पाट्या वाटायला आवडत.
आवडतं तुम्हाला पाट्यावरती वाटायला?
हम्म.
हे तर खूप अवघड आहे, जे की I don't know मला एवढं जमेल की नाही, त्याच्यामुळे मी आता कैरा खात बसते. खूप छान मसाला होणार आहे आपला.
लई छान.
याला म्हणतात काळा मसाला.
One eternity later.
जरा माझ्या नातीचा मसाला तयार, माझ्या नातीच्या आवडीचा.
<laughs> सगळ्यांना आवडतो आजी, माझ्याच आवडीचा असं नाहीये.
जास्त नात प्रेमाची आहे ना.
हो का? <laughs> म्हणून एवढं चाललंय का बनवणं?
मग काय.
<laughs> त्या वाटीमध्ये थोडंसं काढून द्या, विचारते झालंय का, तो खाऊन बघूया. कुठे गेले पप्पा? हा. शिजलंय का टेस्ट करा, टेस्टिंग चालली आहे.
लगेच तयार झालं?
हो.
चुलीवर घेऊ ना?
चुलीवरती.
थोडं कमी घेऊ.
पप्पा, असं नका बोलू. काय कमी आहे?
थोडं शिजू दे, पण भारी आहे.
खराब रिव्ह्यू आहे बरं का. वा वा, ठीक आहे. थोडं शिजून द्यायचं ना आज आणखीन 5 मिनिट.
चालेल.
आ? थोडंसं 5 मिनिटं शिजू दे.
कढाई आणि काहीतरी.
आता पातळ रस्सा बनवण्यासाठी सेम त्या सुक्या चिकनमध्येच आपण भरपूर थोडं पाणी ओतलं आहे आणि एक जवळपास 10 मिनटं हे शिजून देऊयात. म्हणजे याची छान अशी तरी येते आणि खूप भारी लागतं, चवदार. याला म्हणतात तरी येणं. ओ my God, कसलं भारी वाटतंय. काय येताय का जेवायला? एक नंबर झालंय चिकन, तुम्हीही नक्की ट्राय करा. बाय the way, हे लिंबू पण आपल्या बागेतले आहेत. म्हणजे इतकं छान ऑर्गॅनिक लाईफ आहे की कोथिंबीर असो, जे मसाले आपण या चिकनसाठी वापरले ते सगळे आपल्या रानातले आहेत. म्हणजे कांदा झालं, लसूण झालं आणि कोंबडीसुद्धा आपल्या पोल्ट्री फार्ममधली होती. तर खूप भारी लाईफ आहे हे. I mean, एवढं ऑर्गॅनिक जर खाल्लं तर सिरियसली किती छान हेल्थ राहील. आणि नक्कीच तुम्हीही हेल्दी खावा.
जितकं ट्राय करता येईल तितकं चांगलं खाण्याचा प्रयत्न करा, त्यातूनच आपली लाईफस्टाईल फार चांगली होते आणि शरीर आहे तर सगळं आहे. त्यामुळे व्यायाम करायलाही प्लीज विसरू नका. आणि अशाच वेगळ्या वेगळ्या रेसिपीजसाठी किंवा आज जसं आपण चुलीवरचं चिकन करायची थीम केली, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ही आत्ता आपली सुरुवात आहे. जस्ट मी चॅनल चालू केलेली. जर तुमचा प्रतिसाद मला चांगला आला तर मग मी अशा अनेक गोष्टी आपल्या सर्वांसाठी घेऊन येईल. खूप खूप धन्यवाद.